हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे सुवर्ण विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता किती वाजलेत वाजलेत तीन वाजलेत आणि मी आताच एका साडीला फॉल लावला आहे. आणि बरेच नाही का असे कपडे मी नाही का असे एकदा साचून ठेवते, कारण मशीनवर एकदा बसले ना का सगळ्यांचं टिपा मारायच्या असतात, फिटिंग करायचे असतात ड्रेस वगैरे, म्हणजे माझेच कुठं कोणाचे उसवले असतील थोडेफार मुलांचेच, तर ते सगळे एकदा साठवून ठेवते, एकदाच मशीनवर बसते. तसंच काहीसं झालं आहे, मग सगळ्या टिपा वगैरे मारायच्या होत्या, ते सगळे कपडे मी काढून ठेवले होते आणि मग त्याच्या सगळ्या आता टिपा वगैरे मारून ठेवल्यात. पण आता आयुषला आणि सार्थकला सुट्टी आहे आणि आता त्यांचं असं चाललं आहे की त्यांचे पप्पा चाललेत पार्टीला, त्यांच्या ऑफिसची पार्टी आहे, त्याच्यामुळं आयुषचं असं चाललं आहे की आता पप्पा चाललेत पार्टीला, मग आपण पण काहीतरी पार्टी करूया. एक मिनटं आयुष, खिडकीतून इकडं हो साईडला. तर पार्टी करूया, तर म्हटलं काय करूया, तर आता बरेच दिवस झाले आणि काय म्हणतात ते बिर्याणी, त्याला चिकन बिर्याणी खायची, तर त्याचं चाललं आहे की चिकन बिर्याणी बनव असं चाललं आहे. तर म्हटलं ठीक आहे, आता हे माझं एवढं पसारा दाखवते मी तुम्हाला किती पसारा पडला आहे घरात. आता ते सगळे कपडे व्यवस्थित घड्या करून ज्या ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवणार आणि मग त्याच्यानंतर त्याला आणायला पाठवते आणि बनवते. आता पोरांचं कसं असतं माहिती आहे ना, नुसतं काहीतरी वेगळं खायचं असतं त्यांना, रोज रोज घरातलं खाऊन कंटाळा येतो. आमच्या वेळेस तसं काही नव्हतं. आमच्या वेळेस सकाळी बनवली ना आईनी भाजी तर तीच आम्ही डब्याला पण तीच न्यायचो, दुपारी तीच खायचो आणि संध्याकाळी पण डब जेवणात तीच असायची. पण आजकालच्या पोरांचे नखरे एवढे वाढलेत ना की त्यांना प्रत्येक वेळेस नाश्त्यात पण काहीतरी वेगळं असतं आणि जेवणात वेगळं, दुपारी वेगळं, परत चार वाजता काहीतरी भूक लागते, मग छोटं काहीतरी शॉर्टमध्ये नाश्ता खायचा असतो त्यांना, काहीतरी चहा बिस्किट वगैरे घरी असतील तर, तसे शाळेतून आल्यावर खातात, पण असं त्यांचं असतं. पण आमच्या वेळेस तसं, कारण आमच्या वेळेस काही ऑप्शनच नसायचं, कारण खरंच आम्ही एवढं मॅच्युअर होतो ना की आईवडिलांचं काम कष्ट पाहूनच आम्ही खूप समजून घ्यायचो. आजकाल आजकालच्या पोराला म्हणजे कसं असतं माहिती का, त्यांना त्यांच्या इच्छा पूर्ण करायच्या असतात, त्यांना जे पाहिजे ते पाहिजेच असतं. आणि तसं पाहिलं तर थोडंफार आपणही लाडवून ठेवतो. आता आम्ही ठेवलं आहे, कारण आम्ही मग असं म्हणतो की अरे आपल्याला जे काही मिळालं नाही आता त्यांच्या नशिबाने आहे तर आपण त्यांना देऊ, पण अशी चुकीची मेंटॅलिटी आहे. त्यामुळे मी पण आता बऱ्याच गोष्टी ना आता देण्याच्या टाळते की जेवढं गरजेचं ना तेवढं देत असते, कारण आहे ना आपण पोरांचा विचार करतो पण पोरं आपला विचार कधीच करत नाही. त्यांना असं वाटतं आईवडील आपल्याला मागतात तर देतात ना, तर त्यांचं तेवढंच असतं. ॲडजस्टमेंट हा प्रकार नाही आजकालच्या मुलांमध्ये. माझी पण मुलं तशीच आहेत, सगळ्यांच्या मुलांबद्दल नाही सांगत, पण माझ्याच मुलांबद्दल सांगते मी, त्यामुळे काही चुकीचा गैरसमज करून घेऊ नका. कारण पोरांचं कसं आहे, खायचं म्हणजे खायचंच. तर आता त्यांचा हट्टच आहे बिर्याणी कर म्हणजे करच. आता पप्पा पार्टीला जाणार आहे म्हणजे आम्हाला पण काहीतरी स्पेशल कर अशी फरमाईश आहे. त्यामुळे आता काय करायला लागणार आहे, जाऊ दे म्हटलं, काहीतरी दुसरा पण स्वयंपाक मला करायलाच लागणार आहे, तर त्याऐवजी बिर्याणी बनवते म्हटलं, चला बनवते मग. तर मी तुम्हाला दाखवते किती घरभर पसारा पडला आहे. मैत्रिणीचे गाऊन होते ते स्टिच करायचे होते, थोड्या स्लीव्ज शॉर्ट करायच्या होत्या आणि थोडी फिटिंग पण करायची होती, ते पण करायचं राहिलं होतं. तिचा रात्रीच फोन आला होता मला की ताई कधी देताय करून.
तर म्हटलं देते बाई देते. <laughs> मग मग मी पण आहे ना माझ्या घरातले जेवढे स्टिच करायचे होते सगळे काढून ना एकदाच बसले आणि आता सगळं करून घेतले. तर चला मग बाकीचा व्हिडिओ इथून पुढे तसंच कंटिन्यू करा जसं आतापर्यंत पाहताय. चला मग. तर बघा असं काही शिवलं ना तर सगळ्या घरभर असा पसारा पडलेला असतो, कपडे कपडे चिंध्या चिंध्या असतात. पण म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवल्यावर जास्त नाही काय चिंध्या चिंध्या होतात, पण मोठे कपडे होते, टिपा वगैरे मारायच्या होत्या, त्याच्यामुळं एवढे काय नाही. पण आता सगळे व्यवस्थित घड्या घाला म्हणलं. आता पोरं गेले बिर्याणीला काय काय सामान लागतं ते आणायला पहिल्यांदाच पाठवले मी त्यांना, म्हणजे नाही का लिहून दिले एका कागदावरती, जा तुम्ही दोघं घेऊन या, कारण मी जर गेले तर सगळं हे घरातलं काम तसंच राहील, कारण पोरं काही हे काम करणार नाही. त्यापेक्षा म्हणलं तुम्ही ते काम करा, बाहेरचं काय काय लिहून देते ते घेऊन या, तोपर्यंत मी घरातलं सगळं हे कपडे वगैरे घर जागच्या जागी घड्या वगैरे घालून नाही का असं व्यवस्थित झाडून वगैरे रूम आवरून घेते, तोपर्यंत ते येतील. त्यामुळे मी म्हणलं चला आता पटपट आवरून घ्यावा. आणि मग आता बिर्याणी करायची म्हणलं त्याला वेळ तर लागतो लागतोच, म्हणजे नाही का आता किती नाही म्हणलं तरी अर्धा तास मसाले वगैरे लावून ठेवायचे चिकनला, त्याच्याने तांदूळ भिजवायची बरीच प्रोसेस असते ती. पण म्हणलं चला आता पोरांचं लई दिवसापासून चाललं होतं की कर कर बिर्याणी म्हणून, आणि मग घर वगैरे झाडून असं मस्त आवरून घेतलं मी. आणि तेवढ्यात माझं आलं होतं एक पार्सल बघा. तर हे नळाला लावायचे, काय म्हणतात त्याला मला माहीत नाही बरं का, पण ते मागवलं होतं मी पाठीमागं पण, म्हणजे ह्याच्या आधी पण एक यूज केलं मी, पण काय झाले ते असं नळाला लावून लावून आहे ना त्याचे थ्रेड खराब झालेत, म्हणजे ते राहतच नाही नळाला, पाण्याचं चालू केलं ना नळ की पडतं ते, म्हणून मी हे परत एकदा सेम मागवले. खूप छान प्रॉडक्ट आहे. तर तुम्हाला दाखवते मी नळाला पण लावून किती छान अगदी पाणी ना असं शॉवरसारखं येतं. काय होतं डायरेक्ट नळाचं पाणी भांडे वगैरे धुवायला गेलं ना सगळं अंगावर उडतं आणि मग सगळे कपडे ओले होतात माझे, त्याच्यामुळं हे नाही का मला म्हणजे असं लईच आवडतं. मला माझ्या इथं घेतलेलं पाहून माझ्या बहिणीला पण आवडलं, मग तिने पण मला मागवायला सांगितलं, मी पण तिला एक मागवून दिलं.
करू बंद.
तर त्याच्यामुळे हे दुसरं आहे बघा. आणि असं लावल्यावर लागत नव्हतं, कारण आतमध्ये मी त्याला आहे ना टेपलावून टेप लावून पहिल्यावालं बसवलं होतं ना, त्याचा टेपलॉन टॉप त्या याच्यामध्ये खचला होता थोडासा, म्हणून ते काढून घेतला आणि लावून घेतलं फिरून. अगदी लावायचं पण एवढं अवघड नाही आहे, आपण बॉटलला झाकण लावतो ना तसं फिरवायचं आणि लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्याला तीन म्हणजे हे तुम्हाला जे पाहिजे त्या मोडवर तुम्ही ठेवू शकता. बटन आहे त्याला एक खटक्यासारखं पलीकडच्या साईडने दिसतंय का नाही काय माहिती ते, तर असं पाणी येते मस्त शॉवरसारखं.
मोड दाखव त्याची.
आयुष्याने ते चिकन वगैरे घेऊन आल्यानंतर मी तीन चार पाण्याने धुतलं आणि मसाला वगैरे लावून ठेवले. आणि नेमका पुदिना आणायचा राहिला होता, मग नंतर आयुष घेऊन आला, मग तो पण मी कट करून टाकला. त्यामध्ये नंतर कांदा चिरून घेतला, असा मस्त भज्यासारखा तळून घेतला कडक कुरकुरून कुरुम कुरुम भारी लागतो कांदा बिर्याणीमधला म्हणून. आणि इकडे पातेल्यामध्ये ना पाणी ठेवलं होतं गरम व्हायला, त्याच्यात मीठ, एक लिंबाचा रस टाकला, तीन चार लवंगा आणि तेजपत्ता तेजपत्ता टाकला. आणि इकडे लगेच इकडच्या कढईमध्ये नाही का ते अर्धा तास मसाले लावून ठेवल्यानंतर मी शिजायला टाकलं बघा कढईमध्ये मस्त, खूप छान दिसते. आणि मसाल्यांचा तेलात पडल्यानंतर वास खूप छान येतो.
आणि मग तांदूळ वगैरे शिजून झाल्यानंतर त्याचा दम द्यायचा होता, त्यामुळे तवा ऑलरेडी तापायला ठेवला. नंतर असं कांद्याची एक लेअर टाकली, मग पुदिना टाकला आणि मग एकाच लेअरमध्ये सगळं चिकन टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर राहिलेलं तांदूळ म्हणजे नाही का शिजवलेला भात, हा भात पंच्याहत्तर टक्के शिजवला मी आणि तो पण टाकून घेतला. आणि त्याच्यानंतर परत वरून कांदा वगैरे टाकला, पुदिना वगैरे टाकून घेतलं. आणि मी लगेच त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकत नाही, कोथिंबीर आहे ना पार नंतर टाकते, ज्यावेळेस ताटात सर्व करायचं ना तेव्हा मिक्स करते ना बिर्याणी त्याच्यानंतर. आणि बघा कांदा किती छान दिसतोय, मस्त दिसतोय की नाही, एकदम गोल्डन गोल्डन. आणि तो बिर्याणीमध्ये खाताना पण म्हणजे नाही का भारी लागतो, एकदम मस्त टेस्ट येते त्याची. नंतर पुदिना पण टाकला, फक्त कोथिंबीर तेवढी मी ज्यावेळेस मिक्स करणार ना बिर्याणी ताटात घेताना त्यावेळेस टाकते, कारण ते ग्रीन ग्रीन बघायला मला आवडतं नाही. आता जर टाकली असती ना तर ते कोथिंबीरचा कलर चेंज होतो आणि मग त्यामुळे मग ते बघायला आवडत नाही. जो तोपर्यंत दम देते बिर्याणीला, ता आधी तवा ठेवला, त्याच्यावर पातेलं ठेवलं बारीक गॅस करून. तोपर्यंत म्हटलं चला आता सार्थकला आणि मला, आयुष काय खात नाही कोशिंबीर, मला आणि सार्थकला दोन वाट्या होईल एवढी कोशिंबीर बनवली मी. टो टोमॅटो, कांदा, काकडी, कोथिंबीर, मीठ, थोडीशी साखर टाकून अशी मस्त कोशिंबीर बनवून घेतली. आणि बघा फायनली बिर्याणीला दम देऊन झालं आणि पातेलं पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, त्यामुळे या सगळेजण बिर्याणी खायला. तर कशी झाली बिर्याणी कमेंट करून मला नक्की सांगा, दिसताना कशी वाटते बघा. तर आता साहेब म्हणतील की मी नसताना तुम्ही असं काहीतरी प्लॅन करता आणि खाता आणि मला काही तुझ्या हातची बिर्याणी, बऱ्याचदा असं होतं बरं का, ते जेव्हा पार्टीला जातं तेव्हा हेच असतं बाहेर नॉनव्हेज त्यांना, पण मग त्यांना पण आम्ही खाताना खूप मिक्स मिस करतो, म्हणजे नाही का खायला नसतात असं नेहमी नाही करत, कधी कधी असतं आमचं असं काहीतरी वेगळा बेत साहेब नसताना. आता हे आयुषचं लय दिवसापासून चाललं होतं बिर्याणी बिर्याणी, म्हणजे चला आता करूयात. आणि मग कसं वाटतंय बघा, मिक्स केल्यानंतर मी कोथिंबीर पण त्यात मिक्स केली आणि मस्त असं ताटामध्ये आता घेते सर्व करून, म्हणजे मुलांना देते आधी. तर बघा क खूप छान वास येते की म्हणजे जर तुम्हाला वास पण आला असता ना असं बघताना व्हिडिओ तर भारी वाटलं असतं. खूप छान वास सुटला आहे झाकण काढल्या काढल्या. आणि मग मी मस्त असं ताटात घेतलं, वा वाटी आणली होती त्याच्यामध्ये कोशिंबीर दिली. आता हे ताट मी सार्थकला करते, कारण कोशिंबीर फक्त मी आणि सार्थकच खातो, आयुष काहीच खात नाही दुधाचं. आणि कोशिंबीरशिवाय बिर्याणीला मज्जा नाही, पण त्याला कोण सांगणार ते येड्याला, तो काही खात नाही, तो नुसती बिर्याणीच खातो. आणि मग मी असं छान ताट तयार केलं आणि सार्थकला खायला दिलं. त्याच्यानंतर आयुषला आणि मला आम्हाला दोघांना पण अशी ताटं मस्त तयार करून घेतली आणि मस्त आम्ही तिघांनी इथे बिर्याणी एन्जॉय केली. तुम्ही मात्र व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुनेच असाल तर लाईक करा. आणि कशी झाली बिर्याणी आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा.